श्रीराम समर्थ. श्री गणेशाचा महोत्सव सुरू आहे आणि या गणेशोत्सवाच्या या महोत्सवामध्ये प्रत्येक जण गणरायाच्या आराधनेमध्ये, उपासनेमध्ये अगदी तनमन धनानं तिथे दिसतोय. खरं तर भगवत कार्य हे आपल्या हातून होण्यासाठी सुद्धा काहीतरी पूर्व सुकृत असावंच लागतं. वर्षातून एकदा हा उत्सव येतो खरा, पण इतकी वर्षभराची ऊर्जा देऊन जातो की त्या ऊर्जेला अंत असत नाही. आणि मग जेव्हा ही ऊर्जा आम्ही दहा दिवसापुरती, आम्ही जेव्हा त्याच्या उपासनेमध्ये जे दहा दिवस किंवा त्या उपास महोत्सवामध्ये जे त्याला समर्पित भावानं जे करत असतो ना, संतांचं असं सांगणं आहे, संतांचा असा निरोप आहे की जसं हे तुम्ही दहा दिवस करता ना तसं तुम्ही अखंड करत राहा, कारण या आनंदामध्ये राहा. गणेशोत्सव किंवा गणपती बाप्पा काही दहा दिवसापुरताच आहे का, किंवा या फक्त उत्सवापुरताच आहे का, महोत्सवापुरताच आहे का, नंतर मग गणेशाचं काही उपासनेचं काही हे नाही का? आमची एक अशी धारणा आहे बघा भक्तांची, आणि ती स्वाभाविक असते अर्थात, ती काही चुकीचं मी सांगतो याचा अर्थ काही ते चुकीचं असतं असं नाही, पण मला वस्तुस्थिती सांगावीशी वाटते की आता बघा, गणेशोत्सवाच्या समारोपाला गणेश विसर्जन झालं की त्याच गणेशोत्सवाच्या मीटिंगमध्ये, सभेमध्ये लगेच नवरात्राची तयारी करतो. झालं म्हणजे गणपती बाप्पाचा स हे झाला, एकदा त्याचं विसर्जन झालं की लगेच आम्ही नवरात्राच्या तयारीला लागतो. मग दहा पुन्हा नऊ दिवस पुन्हा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, लगेच आम्ही नवरात्राच्या तयारीला लागून त्या नवरात्राची देवीची उपासना करतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय परंपरेमध्ये देवता इतक्या समृद्ध आहेत आणि या समृद्धतेचं लक्षण असं आहे की या सगळ्या देवता त्यांच्या शक्तिरूपानं आमच्याकडून काम करून घेत असतात. याचं आपण निश्चितपणे भान ठेवलं पाहिजे बरं का. आम्ही काही करत नाही आहोत, आमच्या हातून हे होणं शक्य नाही हो. अहो केवढा एवढा उत्सव करणं किंवा दहा दिवस त्याच्या सेवेत राहणं, त्याच्याशी आपण हे करणं. आता आपण बघतो की सिद्धिविनायकाला असेल, दगडूशेठ गणपतीला असेल, किंवा या मोठमोठ्या रांजणगावला असेल, सिद्धटेकला असेल, या सगळ्या अष्टविनायकातल्या गणेशोत्सवामध्ये किती माणसं, किती साधक, किती दर्शन घेणारे भक्त आणि त्याच्या सान्निध्यामध्ये सेवेत असणारे भक्त, केवढी पुण्याई असेल त्यांची.
आणि या पूर्वपुण्याईचा आम्ही कधी विचारच करत नाही. आम्ही कधी आमच्या मनामध्ये कधी येतच नाही की ज्या अर्थी भगवंत माझ्याकडून ही सान्निध्यामध्ये सेवा करून घेतो आहे, याचा अर्थ असा की त्यांनी मला पूर्णपणे जवळ केलेलं आहे, मला सान्निध्य दिलेलं आहे. जेव्हा भगवंत त्याला आपण होऊन भक्ताला जेव्हा सान्निध्य देतो ना, तेव्हा भक्त हा त्याला आवडलेला भक्त असतो. याचा अर्थ बाकीचे आवडलेले नसतात का, असा प्रश्न सहज येईल. बाकीचे आवडलेले असतात असं नाही आहे, पण जे सान्निध्यामध्ये असतात त्यांची पूर्णपणे कस लावून तपासून त्यांना सगळ्या बाजूंनी बघून घेऊन त्यांची श्रद्धा, भक्ती, भाव, प्रेम, निष्ठा हे सगळं तपासून घेतलेलं असतं गणपती बाप्पांनी. गणपती बाप्पाच काय, सगळ्या देवदेवतांनी. किती सुंदर वर्णन करावं गणपतीचं. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, वेदाचं प्रतिपादन करणारा जो आहे वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. अशा समर्थांनी काय वेगळं सांगितलं मग? तो आत्मरूप आहे, आत्मचैतन्य आहे, आत्मसाक्षी ना तो प्रत्येक अहो आपल्या नजरेचे जे हावभाव असतात ना, हावभाव, डोळ्यांची पापणी लवणं, उघडणं, उघडझाप होणं, हे सुद्धा त्याच्या सत्तेवरती होत असतं गणेशाच्या. असं जेव्हा अनुसंधान आम्ही गणेशोत्सवामध्ये ठेवू तेव्हा सर्वार्थानं मला गणेश पावल्याशिवाय राहत नाही. आता गणेश पावणं आपण जर बघितलं नवसाचा गणपती ते ठीक आहे, काही काही लोकांच्या श्रद्धा वेगवेगळ्या असतात. मी माझं फक्त भाव व्यक्त करत असतो, माझं मत व्यक्त करत असतो. प्रत्येकाने माझ्या मताशी सहमत असावंच असा माझा दुराग्रह कधीच असत नाही. पण माझं स्वतःचं मत मला मांडायला मला परवानगी असते ना, मला अधिकार असतो तो, मला प्रत्येकाला आहे, म्हणजे मलाच असं नाही. आपलं स्वतःचं मत प्रतिपादन स्पष्टपणानं करता आलं पाहिजे. आणि मी रामदासी आहे, समर्थांचा भक्त आहे, त्यामुळे जे स्पष्ट आहे, जे स्वच्छ आहे, जे पटतंय, जे आपल्याला आवडतंय ते त्याचं प्रतिपादन आपल्याला करता आलं. आणि मग गणेशाच्या या महोत्सवामध्ये आपण जेव्हा या परमार्थाच्या गोष्टी करतो किंवा आपण चिंतन करतो, आणि हे चिंतन फार महत्वाचं आहे. शुद्ध परमात्मा, मला नेहमी असं वाटतं बरं का, की शुद्ध परमात्मा जो आहे, जे आत्मतत्व आहे, जे चैतन्य आहे, त्या चैतन्याला, आत्मतत्वाला, त्या आत्मस्वरूपाला जे संतांनी त्याचं खरं खरं वर्णन केलंय, त्याला रंग नाही, रूप नाही, त्याला कुठल्या प्रकारचं त्याला ओळखण्यासाठी काहीही त्याचे हावभाव नाहीत.
पण मग ह्या निष्ठा काम करत असतात, श्रद्धा काम करत असते. मला नेहमी असा प्रश्न पडतो, बघा आपण साधकांनी आपल्या स्वतःला तो नक्की विचारावा. माझं हे ना गणेशोत्सवामध्ये असणारं एक आत्मतत्वाचं चिंतन असं समजा आपण. अगदी मी गणेशाचंच वर्णन दहा दिवस अगदी त्याच्याच याचं करतोय, प्रयत्न करतोय मी, पण त्याच्या अनुषंगाने माझ्यामध्ये असणारा गणपती मला कधी दिसेल? माझ्यामध्ये असणारं चैतन्य म्हणजे जर गणपती असेल तर त्या चैतन्याची मी कधी अनुभूती घेणार आहे, घेणार आहे की नाही? आणि येऊ शकते की नाही? तर नक्की येते, यायलाच पाहिजे, येणं आवश्यकच असतं. मला नेहमी असं वाटतं की साधकांनी आपल्या स्वतःला एक प्रश्न विचारावा आणि तो प्रश्न नक्की विचारा की शुद्ध परमात्मा रंग रूप त्याच्या प्रतिकात्मक याच्या सगळ्यापेक्षा वेगळा आहे, मग या रंगरूपामध्ये गुंतणारं माझं मन कोणतं आहे, कसं आहे? त्या मनाचा मी विचार करायला नको का? नक्की विचार करायला पाहिजे. पुन्हा सगळा परमार्थाचा प्रारंभ जो येतो, त्याची सुरुवात जी येते ती सगळी पुन्हा मनापाशी येऊन राहते. आज गणपतीची एवढी सुंदर पूजा झाली, महालक्ष्म्यांची एवढी सुंदर पूजा झाली, एवढा सुंदर आम्ही स्वयंपाक केला, त्यांना नैवेद्य दाखवला, त्यांना समर्पित केला, आनंद आहे. सगळ्यांनी केला, घरोघरी केला, करायलाच पाहिजे, आमची संस्कृती आहे, आम्ही करणं आवश्यकच आहे. आम्ही जर केलं नाही तर करणार कोण? पण हे सगळे नैवेद्य, रंग, रूप, पूजा, सोळ, कर्म या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन त्या गणपतीच्या तत्वाशी आणि त्यांना आवडणारा नैवेद्य आम्ही कधीतरी द्यायला पाहिजे की नाही? देणं आवश्यक आहे की नाही? मग त्यांना मोदक आवडतात, मोदक दिले. पण मोदकाचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर मोदकाला सुद्धा वरून अशा प्रकारचं देहबुद्धीचं कवच असतं. त्या मोदकाला सुद्धा वरती अशी एक छोटीशी अशी एक बाजू आलेली असते वरती. आणि मग आता मी तर काय करतो सांगू का, मी तो मोदक जो आहे तो मोदक तसाचा तसा काही खात नाही. मी तो मोदक असा उलगडतो छान, तो वरचं जे कवच आहे ते बाजूला काढून ठेवतो आणि मोदकाच्या आतमध्ये असणारं जे बाखर आहे किंवा जो काही त्याच्यामध्ये गूळ खोबरं जे आहे त्याच्यामध्ये तूप टाकून मग ते खातो. असं आपल्याला शुद्ध परमार्थातलं आतलं तत्व आपल्याला असं ग्रहण करता आलं पाहिजे. मी ते त्या दृष्टीनं विचार करून ते खात असतो.
आणि असंच असंच असं मोदक जर आम्हाला खाता आला, वरती देहबुद्धी नाही काढायला पाहिजे आपल्याला. याचा अर्थ उद्यापासून सगळे घरात केलेले मोदकाचे सगळे बाहेरचे हे काढून तुम्ही माझ्यासारखं करा असं मी कधीही म्हणणार नाही. पण मी एक उदाहरण आपल्याला सांगितलं, मोदकाचं उदाहरण अशासाठी दिलं की वरचं काढल्यानंतर मग बघा तुम्ही किती आनंदाने ते खाता ते. काही काही मोदक हे एवढे मोठे मोठे मोदक असतात, काहींचे एवढे एवढे असतात छोटे छोटे, पण तरीसुद्धा आम्ही बाखर काढूनच खातो. असाच खाता आला पाहिजे आपल्याला. आतला गणपती जो आहे तो बाखर रूपानं म्हणजे आतल्या त्या सारण रूपानं आतमध्ये बसलेला आहे आणि त्याला खायचं आहे असं नाही. एक उदाहरण म्हणजे सांगितलं आपल्याला, फक्त त्याचा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे. अशा गणेश उत्सवामध्ये अशा प्रकारचं चिंतन आपल्या हातून घडावं आणि या दृष्टीनं आम्ही गणपतीला पाहावं. तो आमच्यामध्ये आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये आहोत याचं अखंड अनुसंधान असावं. हाच गणेशोत्सवामध्ये आपल्याला त्याच्या उपासनेतून साध्य करण्याचा आनंद आहे.